अर्नाळा किनाऱ्यावर दिसलेली आडी तुम्हाला व्हीटी स्टेशनवर पण बघायला मिळते. फेमस भुजिंग आता आम्ही दक्षिणेत खातोय. आता येवजण नाखवाय आमच्या समोर आणि हे सगळे नाश्त्यासाठी आहे. त्याची भाकरी म्हणजे ह्याला कडकडी रोटी म्हणतो आम्ही आणि नरमही बनवली जाते ती लोखंडी तव्यावर, मग ती लवकर खराब होते. पण ही आहे तुम्ही अगदी पंधरा दिवसानंतरही खाऊ शकतो. आता साडेसात वाजलेले आहेत आणि आम्ही नागरकोईल स्टेशनला उतरलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. मित्रांनो, आपल्या अर्नाळा कोळीवाड्यातून वारीला निघालेले कोळी बांधव पाहिले, चारधामच्या यात्रेला निघालेले कोळी बांधव पाहिले. तसंच आमच्या अर्नाळा असेल, नायगाव असेल, खोचिवडा असेल, उत्तन असेल, गोराई असेल किंवा मुंबईतले कोळीवाडे असेल, इथे हिंदू कोळी बांधवांसोबत ख्रिस्ती बांधवही गुण्यागोविंदाने राहतात आणि हे ख्रिस्ती बांधवही वेलंकनी मातेच्या दर्शनाला जातात. आणि ह्या वेलंकनी मातेचं दर्शन म्हणजे आपण दक्षिणेत जातो आणि ट्रेनचं बुकिंग साधारण तीन महिन्यापूर्वी केलं जातं. आणि हे निघण्यापूर्वी म्हणजे सगळा अगदी आपण म्हणतो ना पाठीवरती बिराड विंचवाचं चाललंय, त्याप्रमाणे सगळं घरातली अंथरुणं पांघरुणं असतील, अगदी रेशनचं सामान असेल, हे सगळं त्या ट्रेनमधून कॅरी केलं जातं. साधारण अठ्ठावीस ते छत्तीस तासांचा हा प्रवास. अगदी या ट्रेनच्या प्रवासामध्ये तीन दिवसांचं जेवण बरोबर घेतलं जातं, कारण कोळी माणसाला बाहेरचं खाणं अजिबात आवडत नाही, त्यासाठी खास व्हिनेगरही वापरलं जातं. हा झाला जेवणाचा भाग. आणि त्यानंतर तिथे उतरल्यानंतर अगदी स्वतः स्वयंपाक करतात. हे आपलं पुढच्या व्लॉगमध्ये येईलच, पण हा ट्रेनमधला प्रवास आणि हे सगळं साहित्य घेऊन जाताना त्यांची होत असलेली ओढाताण हे बघाच. आता व्हीटी स्टेशनवर आहोत आणि आम्ही आता जवळजवळ साडेसात वाजलेले आहेत आणि मुंबई नागरकोईल एक्सप्रेसने आम्ही आधी सुरुवातीला कन्याकुमारीला जाणार आहोत आणि आता वसई असतील किंवा उत्तनमध्ये असतील आमचे कोळी बांधव हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे. तत्पूर्वी ट्रेनमध्ये बसण्याआधी आता नाश्ता सुरू आहे.
One seven four one nine Mumbai Kolhapur Mahalakshmi Express आठ वाजून वीस मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा पर रवाना होगा. One seven four one nine Mumbai Kolhapur Mahalakshmi Express आठ बजकर वीस मिनिट प्लॅटफॉर्म क्रमांक चौदह से रवाना होगा. One seven four one one Mumbai Kolhapur Mahalakshmi Express platform number fourteen eight twenty.
म्हणजे प्रत्येक जण आमची ही आडी थेट चेन्नईपर्यंत जाणार आहे. बघी जशी जागा मिळेल तशी सगळे आता व्हीटी स्टेशनवर उभे आहेत. ह्या तीन मुली छोट्या, एक आठ वर्षाचे, एक अकरा वर्षाचे, यांची तिकीट नाही आहेत, यांना टीसी पकडून नेणार आहे. तर त्यांना आता आता त्यांचं जनरल तिकीट काढलेलं आहे. भाऊ काय होतं? तुम्हाला तुम्हाला पकडून नेणार आहे, तुम्ही तिकीट नाही मिळत. या सगळा बॅग दहा दिवसाचा सगळा पसारा बघूया, जसा वेळ मिळेल तसं मी तुम्हाला दाखवेनच. तर लिटरली दीड दिवस आम्ही प्रवास करणार आहोत. नागरकोईल गाडी आता स्टेशनात दहा नंबरला आली आहे आणि आता आमची सामान उचलण्याची लगबग देखील सुरू झालेली आहे. जवळपास अर्धा ते पाऊण तास आम्ही इथे बसून काढलं. सगळा तुम्ही पुन्हा एकदा काय रे, रडायचं ना आता, ओके. चला वेलंकनीला निघालेलो आहेत सगळे आता. घेतो मी. अर्नाळा किनाऱ्यावर दिसलेली आडी तुम्हाला व्हीटी स्टेशनवर पण बघायला मिळते. चला, हा हे सगळं सामान रेशन आहे सगळं हे चाळीस लोकांचं.
मुंबई कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेस आठ बजकर बीस मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक चौदह से रवाना होगी.
तर तुम्हाला हा कोळी नाखवा ही आमची खरी कोळी लोकांची ओळख आहे. ओके, तर हा सगळा लगेज दिसत असेल तुम्हाला. अगदी प्रवासात जेवणही अगदी स्वतःच बनवतात. आणि सगळे आता ट्रेनही प्लॅटफॉर्मवर लागलेली आहे. आणि आता ते ट्रेनचे दरवाजे उघडल्यानंतर
काय दिलं निमगी नाही अशी देवाचं ना.
चला, ही मंडळी आम्हाला अर्नाळ्यातून अगदी विटी स्टेशनपर्यंत निरोप देण्यासाठी आली होती. आणि
आम्ही सेवा कार्य करत आहोत, सेवा कार्य करत आहोत.
हां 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 आणि त्यांच्या भावना पण उचंबळून चाललेल्या आहेत आता.
माऊलीचा आशीर्वाद आमच्यावर असू दे, बस ही आमच्यासाठी प्रार्थना करा तुम्ही.
नक्कीच. चलो bye bye,
चलो bye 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 bye. मधीन देवाचं नाही कैला, देवाचं ना विचाराचं ना मग देवाचं. हो काय दिलं. हो चलो बाय.
चला चला Bye bye. निरोप देण्यासाठी आलेली मंडळी आता हा निघतायत अर्नाळ्याच्या दिशेने पुन्हा. चला तर आता आम्ही पण जवळपास आमचाही सेटअप झालेलाच आहे.
बोला एअरफोन, बोलो एअरफोन एअरफोन.
मुंबई नागरकोईल आठ पस्तीसचा टायमिंग होतं, पण जवळपास एक तास उशिराने ही ट्रेन निघालेली आहे नागरकोईलच्या दिशेने.
काय करतो काय माहिती, त्याचा कॉल पण नाही आला. त्या दिवशी आम्ही गेलेले, दोन आठवडे झाले जाऊन आले आम्ही तिकडून.
आजची तारीख सात ना?
दोन आठवडे झाले जाऊन आले आम्ही तिकडून.
सात. बघूया. आणि परवा सकाळपर्यंत हा प्रवास सुरू असणार आहे. आता विटीवरून आम्ही प्रयाण करत आहोत. यस, आतापर्यंत तरी ट्रेन खाली दिसते मला. ओके, चला आता ट्रेन सोडून साधारण दहा पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता इकडे जेवणही सुरू आहे. आणि हे या जेवणानंतर आराम. हे तू जेवलीस? ते मोबाईलवर बसले.
ते जेवायला लागत होते, जेवायचा होता, जेवायला बसलो.
हा चला, हे सगळं जेवण सुरू आहे आता.
जेवायला बस.
हो, जेवा जेवा.
इंस्टाग्रामवर आलीस तुम्ही.
चला सगळं काय जेवण आणलं? चिकन. <laughs>
जेवायला या.
हा जेवा जेवा. ए तू जेवलीस का? झालं, चालू द्या चालू द्या चालू द्या.
जेवलो.
जेवला?
चाललेल्या वागत्या खायला.
हा हा
आपण तिकडे चाल.
ताईला
मग तिच्या तुला खाली त्याला जेऊ.
चालेल चालेल चालतंय चला.
तीन देल द्या.
देईल नाही नंतर उद्या. चला.
ठेवा ठेवा.
लावला
त्याला बसायला मिळेल.
तो मम्मीच्या तिथे बसायचं.
चला आता लिटरली वाजलेले आहेत रात्रीचे सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि सगळं विशेष म्हणजे घरून बनवलेलं आहे जेवण आणि एसी आहे आणि जेवण टिकून राहण्यासाठी विनेगर वापरलेले आहे.
सव्वा नऊ.
म्हणजे मगाशीही म्हटलं मी तुम्हाला की आम्हाला नाही जमत बाहेरचं, त्यामुळे सगळं. आणि आता वाटत नाही की आम्ही साऊथला आलेलो आहोत, अर्नाळा कोळीवाड्यात असल्याचाच आभास होतो. सगळी मच्छी आहे, बोंबील आहे, सगळं जेवायला बसलोय आम्ही.
आम्ही लिसन टाका कारण
आणि इकडे काही लोक बसली होती, ते अगदी त्यांना समजावतानाही आम्हाला जरा नाकी नऊ आले, पण एक ट्रान्सलेट करणारा होता, थोड्या वेळासाठी त्याला तिकडे पाठवलंय. एक पंधरा मिनिटाची वेळ घेतलेली आहे जेवणाची. ते आता जेवण सुरू आहे.
Look at this. Zoom करून दाखवा जेवण.
जेवण दाखव. हे सगळं ही करकरी रोटी आहे. करकरी रोटी अशासाठी की ती टिकून राहते आणि नरम नाही तर ती लोखंडी तव्यावरची रोटी खराब होऊन जाते.
हम्म, आणि आपली खापरीची.
उद्या मग बसू.
हा, आणि पावसाळ्याच्या दिवसात पापलेट खायला मिळतोय आम्हाला.
हम्म.
आता बारा तासांचा प्रवास झालेला आहे, सगळे झोपेतून उठलेले आहेत, पण ट्रेनला झटके मारत होते ना म्हणून झोप नाही लागली आम्हाला. हो हो सगळं आता नाश्ता सुरू आहे. त्या घरून आणलेले आहेत सगळ्या पुरणपोळ्या म्हणून. बघूया मी आता सगळे उठले आहेत की नाही बघतो. हा, हा. ते झोप लागली का नाही?
झाली झाली झाली
झटके मारत होते जास्त का नाही ट्रेनला, ड्रायव्हरला सांगतील पाहिजे.
हा, एसीच आहे ते, एसीच आहे ते काय वाटत नाही.
हा लगेच झटका मारते.
एसीच आहे ते काय वाटत नाही.
हा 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 हा. चला आता सगळे बसलेत मोबाईल घेऊन, टाइमपास.
टाइमपास.
चला तर आमचा हा दक्षिणेकडचा प्रवास आणि आगाशीतलं फेमस भुजिंग आता आम्ही दक्षिणेत खातोय. आता येवजण नाखवाय आमच्या समोर आणि हे सगळे नाश्त्यासाठी आहे. हे भुजिंग साचा समुद्रावर पोहोचला आहेस, पण आता आम्ही दक्षिणेत येऊन खातोय.
आणि आपली खास घरून बनवून आणलेली तांदळाची भाकरी आहे भुजीसोबत. करा सुरुवात.
टेंबरे निजलाय ते निजून दे.
झोपलाय अजून
झोपले तो तू.
का जागरण केली काय?
लागला
सगळा एसीच्या डब्यात सगळा भुजींचा वास घुमलेला आहे. तर एवढ्या मोठ्या प्रवासात टाइमपास मोबाईल नाहीच. तर द्वारकानाथ संतगिरींची फिरता फिरता बघूया काय मिळतं.
सकाळ उठील सातला जायली. काय राहिली पापलेट.
पापलेट.
उपवास कोणाचा आहे? भेंडी वगैरे नाही मग?
उपास नाही, उपास नाही. पिकनिकला झाले तर उपास नाही नंतर.
ओके. हे सगळं अगदी कालपासून, काल रात्रीपासून सुरू झालेला हा प्रवास. हे तिसरं जेवण आहे आणि मुळात आमच्या कोळी लोकांना बाहेरचं जेवण अजिबात पटत नाही.
प्रवास तिसरा. अजिबात आवडत नाही.
आणि मुळात आता साऊथमधला चहाची टेस्ट पण वेगळी असते, त्यातल्या त्यात गुजरातची चहा आपल्या पद्धती असते.
अं,
म्हणजे आम्ही शक्यतो इथली चहा पिणं पण टाळतोच.
हम्म.
पण हे सगळं घरून बनवलेलं आहे. हा इंदेल प्रकार, ह्याची रेसिपी कधीतरी दाखवणच मी तुम्हाला. हे इंदेल अगदी डुकराचंही बनवलं जातं आणि चिकनचंही बनवलं जातं. म्हणजे ते पंधरा दिवस अगदी सहज टिकतं ते.
चिकनचा
आणि ए सी ट्रेनमध्ये असल्यामुळे जेवण काही खराब झालेलं नाही आहे.
आम्ही विनेगर मारला ना त्याच्यावर.
व्हिनेगर आहे ते, हां, ते टिकण्यासाठी व्हिनेगर मारलेलं आहे.
हम्म.
याने काय आणलंय की नाही हा गुजरातवाल्याने?
नाही, तो पाहुणा आमचा.
<laughs> तुम्हाला ती रोटी दिसेल आता, ही जी तांदळाची भाकरी आहे.
ही ही रोटी.
हा, ही तांदळाची भाकरी म्हणजे ह्याला कडकडी रोटी म्हणतो आम्ही.
हम्म.
आणि नरमही बनवली जाते ती लोखंडी तव्यावर, मग ती लवकर खराब होते. पण ही आहे तुम्ही अगदी पंधरा दिवसानंतरही खाऊ शकतो.
ही मातीच्या मा- मा- मातीच्या तव्यावर.
ह्या रोटीशी माझ्या तरी खूप आठवण्या जोडलेल्या आहेत की ही बोटीतून आल्यानंतर ती अगदी तोडून त्याचा गोड पदार्थ बनवला जायचा. तुम्ही बनवायचा की नाही मावशी?
हा.
हां, म्हणजे आताच्या म्हणजे आताच्या मुलांना माहिती पण नसेल हा. तर तुमच्याकडे काय आहे?
चिकन आपलं किमा.
मटन किमा.
मटन खिमा, चिकन सगळं.
मच्छी.
चालू दे ना, थोडा नॅचरल पाहिजे मला, बाकी काही नाही. सगळा इकडे खमंग. आता असं वाटतंय की मी कुठल्या कोळीवाड्यात आलोय असा या ट्रेनच्या डब्यामध्ये वाटतंय. काय इंदेल. <laughs> चालू चालू द्या, घ्या घ्या, चालू द्या. हे ट्रेन मधलं शेवटचं जेवण जेवण आहे आमचं.
हाय हाय.
जेवले का तुम्ही?
नाही जेवायचे आहे.
मग किती वाजता जेवणार?
टाइम टाइम आहे नऊला नऊला.
तू जेवलास?
नाही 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 नाही.
तू काय खाल्लास? तू काय खाल्लं? कंटाळा आला की नाही? नाही, नो. आलो मी पुढे सगळ्यांना बघतोय.
हे आयलँड ते बोल, आयलँड ते.
ए मारे ना धरून. जेवले ना? हा जेवतो आता. हा हा जेवले तुम्ही? वाकल घेतले मावशीन वाटतं. चला. हा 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 सर बाकी मंडळ. हा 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 जेवले का तुम्ही?
हा, जेवायला चालले.
तुम्ही काय आणलं जेवायला? चिकन. संपतच नाही. हाय, काय खाल्लंस तू?
Hi, hello.
काय जेवलास तू? हा, आमलेट खाल्लं, चिकन नाही खाल्लं. आणि मच्छी,
राईस खाल्लं.
राय राईस खाल्लं. चला, ह्याच्याशी मला भरपूर बोलायचं आहे. <laughs> चला, तर घरी असो की ट्रेनमध्ये काही फरक पडत नाही. तू इकडे खेळायला लागला. तू आपला हिंदीवाला गेलाय. हिंदी हिंदी बोलते तो कुठं आहे? वरती काय? हम्म, हम्म, हम्म. अरे तुला माझी हिंदी बोल ऐकायची आहे. तुला काय काय हिंदीमध्ये येतं बोलतं? हम म्हणजे तुम्हाला एवढं फिर काय येतं तुला सांग मला, काय येतं? हा, हिंदी कसा बोलतो, काय बोलतो? हम्म, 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 हम्म. किती वर्षाचा आहे यो? ओके, तो पण मोबाईलमध्ये व्यस्त आहे, नंतर घेतो तुला. निघाली. वाजले सहा वाजले, म्हणजे आमचा प्रवास करून जवळपास आम्हाला लिटरली वीस बावीस तास झाले. आणि सगळं सगळेच फॅमिली असल्यामुळे सगळे बिंदास आहेत, अगदी घरच्यासारखं. आता भेल खा भेळ खातीये.
ओके. हा हा तुझं नाव काय ग? सारा. वसई कोळीवाडा पाचू बंदर की किल्ला बंदर.
किल्ला म्हणा.
किल्ला. आता अकरावीला आहे ती, टी बी कॉलेजला जाते. पण तिने काही पेंटिंग्स, मला पेंटिंग्स दाखव ना तू काढलेल्या काही स्केचेस. स्केचेस आता मी जस्ट
व्हिडिओ झाला की सांगू नको.
दाखव. तो ऐश्वर्याचा दाखव मला काढलेला. तो नाही आहे का बनवायचा आहे, अजून बनतोय? ओके. म्हणजे मला खास करून सांगावं लागेल की कुठलाही कोर्स न करता म्हणजे उपजत आईच्या गर्भातून शिकून आल्यासारखी कला आहे. माझे एक मित्र आहेत, ते म्हणतात की कोळी लोकांच्या हातामध्ये विशेष कला असते, कारण त्यांची बोटं खूप बिझी असतात. आणि आता ती अकरावीला, मी एक सजेस्ट करेन की त्यांनी आर्ट कॉलेजलाच प्रवेश करावा. आणि बाकी त्यांच्या आई आहे तिकडे, सगळं त्यांच्या हातात तुम्हाला माळ दिसत असेल, ज्याला रोजरी म्हणतात. म्हणजे आपण जस जसा रामनामाचा जप करतो तसा चोवीस तासात तेही आपल्या येशू ख्रिस्ताच्या ध्यानात मग्न असतात. एक चांगली सवय आहे, प्रत्येकाने अवलंबायला हवी. अर्नाळाचा फे बोंबील आपल्या दुनियामध्ये फेमस आहे. ते गाणं आहे माहिती आहे का ना, पारू गो पारू वर आयल्यान. त्यामुळे तो ती सांग ती सांगते की आता मना काही अर्नाळा गावचा वर आलाय. मग तेव्हा ती काय सांगते, अर्नाळा गावात नको गो बाई, बोंबील लावून थकून जाण सांगते.
Thank you thank you thank you thank you. आपल्या आत्याला आत्याला
नाही मी खाणार आहे का? मी मला दे, अरे मला दे. आम्ही सी एस टीवरून नागरकोईल स्टेशनला पोहोचलेलो आहोत पस्तीस छत्तीस तासानंतर. चला आता पुढचा प्रवास. पाच दहा दिवसाचं रेशन पण आहे लगेजसोबत. आणि आता बसने जावायचं आहे नाखवा.
बस ती बस.
सगळा हा पसारा दिसत असेल तुम्हाला. <laughs>
பயணிகளின் கனிவான கவனத்திற்கு வண்டி எண் ஒன்று ஆறு மூன்று இரண்டு ஒன்று திருநெல்வேலி மதுரை திண்டுக்கல் வழியாக செல்லும் நாகர்கோயில் கோயம்புத்தூர் எக்ஸ்பிரஸ் நாகர்கோயில் சந்திப்பு தடம் இரண்டு
आता बस नागरकोईलवरून आम्ही आता कन्याकुमारीकडे बसने निघणार आहोत. हा सगळा एक्स्ट्रा लगेज, कारण जेवण आम्हाला सगळे आता धावपळ सुरू आहे सामान नेण्याची.
रवाना हो. Your attention please. Train number one six three two one Nagercoil Coimbatore Express will leave from.
Nagercoil Junction, platform number two at eight hours.
Yes, चला आमची आडी पुन्हा निघाली नागरकोईललाही.
பயணிகளின் கனிவான கவனத்திற்கு வண்டி எண் ஒன்று ஆறு மூன்று இரண்டு ஒன்று திருநெல்வேலி மதுரை திண்டுக்கல் வழியாக செல்லும் நாகர்கோயில் கோயம்புத்தூர் எக்ஸ்பிரஸ் நாகர்கோயில் சந்திப்பு தடம் இரண்டில் இருந்து எட்டு மணிக்கு புறப்படும். यात्रियों कृपया ध्यान दीजिए, तिरुनेलवेली मதுரை दिंडुकल से होकर जाने वाली गाड़ी नंबर एक छह तीन दो एक Nagercoil Coimbatore express Nagercoil junction platform number दो से आठ बजे रवाना होगी.
ना मग घेतो ना
Your attention please. Train number one three two one Nagercoil Coimbatore will leave from Nagercoil Junction platform number two at eight hours.
sir, मी घेतो मी घेतो माझी मी घेतो. दे माझी दे, मी घेतो. नाही नाही नाही, दे इकडे.
घेते ना, घेते ना, घेते. अरे अंकल राहू दे ना, राहू दे ना, घेते ना.
नाही नाही नाही, तुमची पण दे इकडे, दे दे इकडे. अरे दे इकडे, दे इकडे.
अरे राहू दे ना, राहू मी.
आता साडेसात वाजलेले आहेत आणि आम्ही
பயணிகளின் கனிவான கவனத்திற்கு வண்டி எண் ஒன்று ஆறு மூன்று இரண்டு ஒன்று திருநெல்வேலி மதுரை திண்டுக்கல் வழியாக செல்லும் நாகர்கோயில் கோயம்புத்தூர் எக்ஸ்பிரஸ் நாகர்கோயில் சந்திப்பு தடம் இரண்டில் இருந்து எட்டு மணிக்கு புறப்படும்.
नागरकोईल स्टेशनला उतरलेलो आहोत. आता बघू आता इथून कन्याकुमारी.
यात्रियों कृपया ध्यान दीजिए, तिरुनेलवेली मदुरई दिंडुकल से होकर जाने वाली गाड़ी नंबर एक छह तीन दो एक Nagercoil Coimbatore express Nagercoil junction platform number दो से आठ बजे रवाना होगी. Your attention please. Train number one six three two one Nagercoil Coimbatore Express will leave from Nagercoil Junction platform number two at eight hours.
काढला का सामान? फायनली स्टेशनच्या बाहेर आम्ही उतरलेलो आहोत आणि सगळं लगेजही भरपूर असल्याने ऑटोनं न जाता आम्ही एक बस केलेली आहे आणि बऱ्यापैकी ओळखी आहे इथे आणि सगळं लगेज भरलं जात आहे. सगळं बघूया आता. ही चाळीस लोक या बसमध्ये मावू तर शकत नाही, तर आधी लगेज पाठवण्याचा विचार आहे. सगळं आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकत असाल.
सगळं सामान भरायची लगबग सुरू आहे. बघूया आता इथून थेट कन्याकुमारी.